शिकला, पुढे तो डॉक्टर झाला आणि त्या मुलाने पेटंट सुद्धा मिळवलं, पेटंट सुद्धा मिळवलं. अलीकडे आपण दरवर्षी पाहतो, मध्ये मध्ये एक बातमी वाचायला मिळाली की 43,000 पेटंट आपल्या देशातल्या संशोधकाने घेतले. पूर्वी पेटंट घेण्याची सुद्धा फार संख्या कमी होती, पण केंद्र सरकारने संशोधक जो असेल त्याचा खर्च केंद्र सरकार करते आणि केंद्र सरकार त्याला महिन्याला 80,000 रुपये खर्च करते. तुम्ही संशोधक व्हा, कुठल्याही विषयाचे संशोधक व्हा आणि ते संशोधन करून त्याचा उपयोग आपल्या समाजाला, राष्ट्राला करून द्या. यासाठी ते संशोधक वाढवण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की या दिशेने आपण जे चाललो आहे तर त्या दिशेने सगळ्याच विषयामध्ये आपण आता प्रगती करतो आहोत. आता कुठे आपण असं कुठे मागे आहोत असं अजून नाही. ठीक आहे, जगाच्या दृष्टीने काही देशाच्या थोडे आपण मागे असू, पण आपण ज्यावेळेला पुढे जायचा प्रयत्न करतो त्यावेळेला काही लोक आपल्याला मागं ओढायचाही प्रयत्न करू शकतात आणि करतातही. आणि त्याला न घाबरता, न जुमानता आता आपली वाटचाल जी चालली ती सगळ्या क्षेत्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे संशोधन करतो, त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो, आपल्या लोकांना रोजगारापासून तर सगळ्या सुविधा शिक्षणापर्यंत पुरवतो आणि त्यातून आपण आता पुढे जातो. म्हणूनच आपली आर्थिक परिस्थिती देशाची जी आहे ती वाढते. त्याचं कारण तेच आहे की आपल्या देशामध्ये आता सगळ्या विषयावर आपल्याला पुढं गेलं पाहिजे आणि ज्याला ज्याला जे अधिक काही करता आलं तर त्याने केलं पाहिजे. आणि म्हणून आपण स्वतः एखादी गोष्ट करणं म्हणजे ती केवळ आपल्यापुरती राहत नाही, ती समाजाला उपयोगी पडते आणि समाजाला उपयोगी पडली की ती जिल्ह्याला, प्रांताला, देशाला देखील उपयोगी पडते. तशीच ही बाब आहे की रोबो इथं जरी आला असला तरी मराठवाड्यातले पेशंट, आजूबाजूचे पेशंट हे येऊन त्याचा उपयोग करून घेतील. आणि डॉक्टर देवरेंनी ते अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्या दवाखान्याला शुभेच्छा देतो, त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो. आणि एका ग्रामीण भागातल्या छोट्या गावातल्या एखाद्या तरुणाने आपला व्यवसाय एवढा चांगला करावा, त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवावं आणि त्याचं शेतकरी कुटुंबातलं एखादा मुलगा एवढा पुढे गेल्याचा पाहण्याचा जो काही आनंद असतो, तो आनंदही मला झाला आहे. त्यामुळे मला ते अधिक गौरवास्पद वाटतं आणि म्हणून मी मनापासून डॉक्टर देवरे त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या रोबोचं उद्घाटन झालं असं जाहीर करून थांबतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले आमचे प्रमुख अतिथी महामहिम राज्यपाल श्री हरिभाऊजी बागडे यांना सादर प्रणाम. ते आल्यामुळे त्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला शोभा आली आणि त्यांनी त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून आमच्यासाठी वेळ काढला, यासाठी मी त्यांचे आणि सेंच्युरी टीमच्या वतीने त्यांचे आभार मानते. तसेच श्री चंदनवाले सर, जे आमचे पितृतुल्य आहेत, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम छान पद्धतीने संपन्न झाला. त्यांचेही मी सेंच्युरी टीमच्या वतीने आभार मानते. आणि इथे उपस्थित असलेले मान्यवर, मित्रपरिवार यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही इथवर पोहोचलो आहे. तुमच्या उपस्थितीबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.
एक मिनिट, मागे मागे मागे.
थोडा मागे.
मागे मॅम, मॅम, थोडंसं मागे या ना तुम्ही.
डीन मॅडम आहे, डीन मॅडम, मॅडम.
चलिए, पीछे हो जाइए, पीछे हो जाइए.
एक मिनिट. सर, एक मिनिट.
सर, सर, सर. बुलाइए, बुलाइए.
एक मिनिट, थोडं मागे.
थोडा मागे.
आराम से, आराम से.
मोबाईल मागे.
नाना, कुठे स्टेजवर घ्यायचं का नाना? स्टेजवर घेता येईल?
एक मिनिट.
येस, तिकडे बघा त्या भैयाकडे.
तुमचं नाव सांगा आणि आजचा काय कार्यक्रम?
साधारणपणे ती माहिती तुम्हाला सगळी आहे. सर्वसाधारणपणे हे सेंचुरी हॉस्पिटलचा आज इथे रोबोटिक लोकार्पण सोहळा होता. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीचा आपण हे रोबोट इथं घेतलेला आहे. गुडघ्या प्रत्यारोपणसाठी आपल्याला त्याची मदत होते. त्या अनुषंगाने आज आदरणीय महामहिम राज्यपाल यांनी साधारणपणे रोबोटचं लोकार्पण केलेलं आहे आणि तेवढंच सांगायसाठी हा आजचा सोहळा. धन्यवाद. Thank you.
छान बोलले.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी सारंग देवरे, प्रशासक, सेंचुरी हॉस्पिटल, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. आज आपल्या रोबोटचं उद्घाटन झालं आहे. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीचा वेलीज रोबोट आहे, जो मध्य महाराष्ट्रातला पहिलाच रोबोट आहे, जो आपण आपल्या संभाजीनगरवासियांसाठी आणि आपल्या मध्य महाराष्ट्रातल्या सर्व रुग्णांसाठी आज आपण ओपन केलेला आहे. आणि त्या रोबोटच्या साहाय्याने ज्या शस्त्रक्रिया होतील त्या शस्त्रक्रिया अतिशय योग्य पद्धतीने, अतिशय ज्याचा आउटकम खूप चांगल्या पद्धतीने येईल, रुग्ण लवकर बरा होईल, रुग्णाची हिलिंग फार फास्ट होईल, अशा पद्धतीचा रोबोट आपण आज लोकार्पण केलेला आहे. आणि त्याचा जास्तीत जास्त जनतेने उपयोग करून घ्यावा. या मध्य महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगरच्या आजूबाजूच्या परिसरातल्या ज्या रुग्णांना मुंबई, पुणे, कलकत्ता, दिल्ली या ठिकाणी जाऊन जो खर्चिक त्यांचा ट्रीटमेंट प्लॅन होता, तो आपल्याच शहरात, आपल्याच हॉस्पिटलला, सेंचुरी हॉस्पिटलला त्यांनी जर येऊन केला तर तो त्यांना अतिशय माफक दरात होईल, याची काळजी आम्ही सदोदित घेऊ. या हॉस्पिटलचे करता धरता डॉक्टर सारंग देवरे हे नेहमीच रुग्णांच्या सेवेकरता तत्पर असतील. धन्यवाद.
सारा.